युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 27, 28, 30, 31 या तारखांना टेम्परेचरमध्ये खूप वाढ होणार आहे. तसेच 3 एप्रिल पर्यंत ते 5-6 एप्रिल पर्यंत देखील विदर्भ साईडला जास्त टेम्परेचरमध्ये वाढ आहे. 7 एप्रिलला देखील महाराष्ट्रात विदर्भ आणि मराठवाड्यात जास्त टेम्परेचर वाढ आहे. तरी पण शेतकरी मित्र, 1 ते 8 एप्रिल या दरम्यान खूप असे पावसाचे वातावरण तयार झालेले आहे आणि जो पाऊस आपणाला 7 आणि 8 तारखेला दाखवला होता तो देखील आहे आणि त्याच्या आधीच पावसाला जास्त सुरुवात होऊ लागली आहे. तरी आपण पाहणार आहोत एकदम जोरदार असा पाऊस, त्या जास्त टेम्परेचरमुळे जोरदार असा पाऊस 1 तारखेपासून. शेतकरी मित्र, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्हीच्या टोकावर खूप असे मोठे एक पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि ते 27 तारखेपासून तयार झालेले जास्त आहे आणि त्या त्या प्रभाव महाराष्ट्रात तसेच तेलंगणा, कर्नाटक या भागामध्ये खूप असे ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे 27 तारखेपासून. आणि याचा प्रभाव आज शेतकरी मित्र, याचा प्रभाव 28 तारखे देखील खूप ढगाळ असं वातावरण तयार होण्यास होणार आहे आणि काही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा 27-28ला देखील पाऊस पडू शकतो. तसेच 29 तारखेला देखील महाराष्ट्रात काही जिल्ह्यात खूप असे ढगाळ वातावरण असल्यामुळं स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. आणि जास्त करून शेतकरी मित्र, 30, 31 या तारखांना सुद्धा जास्त खूप मोठा असे ढगाळ वातावरण तयार झालेले आहे आणि याचा प्रभाव हा 1 तारखेला काही जिल्ह्यात जोरदार पावसाचे संकेत देत आहे. तर 1 तारखेला शेतकरी मित्र, महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊन कोल्हापूरच्या काही भागामध्ये गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच सातारा या जिल्ह्यामध्ये देखील गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच बारामती, दौंड, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये देखील 1 तारखेला चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस पहिले 1-2 तारखेला कमी दाखवत होता, परंतु परत 1 तारखेला आणखीन खूप असे जोरदार पावसाळे वातावरण तयार झाले आहे. आणि 2 तारखेला देखील चिपळूण, सातारा, सोलापूर, कराड, कोल्हापूर, तसेच इकडे पाहिला असता खोपोली, खेड, जिंतूर, डोंबिवली या सर्व भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस आहे 2 तारखेला देखील. आणि बीडच्या काही भागामध्ये देखील 2 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. बीड, केज या भागामध्ये 2 तारखेला 3च्या टायमाला पाऊस होण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, वातावरणात सातत्याने बदल होत आहे. तरी पण किती जरी बदल झाला तरी एप्रिल महिन्यात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि 3 तारखेला शेतकरी मित्र, 3 तारखेला देखील काही जिल्ह्यात जोरदार असा पाऊस आहे. तर 3 तारखेला सोलापूर, पंढरपूर, बार्शी, तुळजापूर या भागामध्ये देखील पावसाची चांगली जोरदार शक्यता आहे. पंढरपूर आणि बार्शी या भागामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तसेच गारा पडण्याची देखील शक्यता आहे पंढरपूर आणि मोहोळ, कुर्डुवाडी या ठिकाणी. तसेच बार्शी या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिला असता शेतकरी मित्रांनो, बीड, केज, गेवराई, माजलगाव या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच जालना, परतूर, सेलू, पाथरी, माजलगाव या भागामध्ये देखील चांगला जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिला असता विदर्भ साईडला मेकर, लोणार या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे 3 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा सातत्याने वातावरणात बदल होत आहे आणि परत 4 तारखेला एकदम धुवाधार असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, गेवराई, माजलगाव, परतूर, अंबड, जालना, देवगाव राजा, तिकडे पाहिला असता चिखली, बुलढाणा, हे खामगाव, मलकापूर या पूर्ण भागामध्ये 4 तारखेला एकदम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता बीड, गेवराई, तसेच पैठणचा काही भाग, पैठण, जामखेड या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तसेच पंढरपूर, बार्शी, कुर्डुवाडी, अकलूज, इंदापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच इकडे पाहिला असता सांगोला, सांगोला, विटा या फलटण या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 4 तारखेला एकदम खूप असा एकदम अति जोरदार पाऊस आहे. जवळजवळ हा पाऊस सांगली, जत या भागामध्ये एकदम आणि कोल्हापूर या भागामध्ये तुफान असा पाऊस होणार आहे आणि गारा देखील खूप पडण्याची शक्यता आहे 4 तारखेला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 5 तारखेला देखील एकदम जोरदार पाऊस आहे. कोल्हापूर, निपाणी, जत तसेच पंढरपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होऊन जत या ठिकाणी गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता मुंबई, पुणे या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. नाशिक, जिंतूर.
तसेच इगतपुरी, शिक्रापूर, वैजापूर, मनमाड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊन वैजापूर, नाशिकच्या काही भागामध्ये आणि साक्री या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याची शक्यता आहे 5 तारखेला. आणि 6 तारखेला देखील शेतकरी मित्र, 6 तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर 6 तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस होणार आहे. सांगली, सातारा, रत्नागिरी, पुणे, अकलूज, अहमदनगर, बीड, संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, नंदुरबार, लोणार या पूर्ण भागामध्ये अति जोरदार पाऊस होणार आहे 6 तारखेला. आणि गारा देखील खूप पडण्याची शक्यता आहे. असा पाऊस पडणार आहे की पाणी पाणी होण्याची शक्यता आहे. एकदम अति तुफान पाऊस हा या जिल्ह्यामध्ये लोणार, संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, बार्शी, बारामती, तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, धाराशिव, तुळजापूर या पूर्ण भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस आहे शेतकरी मित्र. अहमदनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या पूर्ण भागामध्ये तुफान पाऊस आणि वादळी वाऱ्यासह गाराची देखील 6 तारखेला खूप शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, 7 तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला देखील बीड, केज, परळी, अहमदपूर, लातूर या भागामध्ये, परळी, अहमदपूर, लातूर या भागामध्ये खूप जोरदार पाऊस आणि गारा पडण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये देखील खूप असे ढगाळ वातावरण राहून बऱ्याच जिल्ह्यात पूर्ण जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, संभाजीनगर, जालना, लोणार म्हणजे पूर्ण विदर्भ साईड, पूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात देखील चांगला जोरदार पाऊस आहे. नाशिक, मालेगाव, मनमाड या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन मनमाड आणि मालेगाव या ठिकाणी गारा पडण्याची शक्यता आहे 7 तारखेला. तसेच पुणे, खेड, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी देखील 7 तारखेला चांगला जोरदार पाऊस आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 8 तारखेपर्यंत पावसाचा जोर राहणार आहे. 8 तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात हा पावसाचा जोर राहणार आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.